श्री स्वामी समर्थ. सर्व परिसरातील सेवेकरी बंधू भगिनींना विनंती आहे की गेल्या चौदा पंधरा वर्षापासून आम्ही कडे वडगाव येथे भव्य असा तुळशी विवाह करत असतो. खरं तर या तुळशी विवाहासाठी परिसरातून जवळपास दोन अडीच हजार सेवेकरी भाविक त्या ठिकाणी येत असतात. तर सालाबादाप्रमाणे याही वर्षी आम्ही दिनांक चार तारखेला चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार दिवस या दिवशी सायंकाळी गोरज मुहूर्तावरती भव्य असा तुळशी विवाहाचं आयोजन केलेलं आहे. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी हजर राहावे अशी सर्वांना मी या निमित्ताने विनंती करतो. खरं तर या ठिकाणी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये कार्तिक एकादशी ते पौर्णिमा या चार दिवसामध्ये आपण केव्हाही तुळशी विवाहाचं त्या ठिकाणी आयोजन करू शकतात. आम्ही या तुळशी विवाहाचं फार मोठं आयोजन त्या ठिकाणी करत असतो आणि जे आजूबाजूचे परिसरातील स्वामी समर्थ सेवा केंद्र आहे ते मोठ्या संख्येने उपस्थित राहत असतात. या तुळशी विवाहामध्ये जे उपवर मुलं मुली असतात की ज्यांच्या विवाहामध्ये अडचणी येतात, त्यांनी जर या तुळशी विवाह साजरी लावली ते अक्षता पडल्यानंतर त्यांचा विवाह सुद्धा तात्काळ जमतो आणि त्यांच्या विवाहातील अडचणी दूर दूर होतात असा त्या ठिकाणी अनुभवही बऱ्याचशा सेवेकरांना या निमित्ताने येत असतो. तुळस ही बहुगुणी वनस्पती आहे. तुळस ही त्या ठिकाणी लक्ष्मी सुद्धा मानल्या जाते आणि तुळशीचं पान जोपर्यंत नैवेद्यामध्ये येत नाही तोपर्यंत देवता सुद्धा नैवेद्य ग्रहण करत नाही आणि म्हणून त्यासाठी आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये तुळशीचं फार महत्व आहे. तुळशीची माळ आपण गळ्यात त्या त्या ठिकाणी घालत असतो. पांडुरंगाला, भगवान विष्णूंना सुद्धा तुळस अतिशय प्रिय आहे आणि म्हणून तो तुळशीचा आणि भगवान श्रीकृष्णांचा विवाह दरवर्षी होत असतो आणि या विवाह झाल्याशिवाय इतरत्र विवाह त्या ठिकाणी चालू होत नसतात आणि पंचांगामध्ये तुळशी विवाह झाल्याशिवाय विवाहाचे मुहूर्त निघत नसतात आणि म्हणून हा तुळशी विवाह भारतीय संस्कृतीचा एक भाग आहे आणि म्हणून आपण सर्वांनी या तुळशी विवाह साजरी लावावी. आणि चार वाजता हळद असेल, त्यानंतर हळद लागल्यानंतर लगेच त्या ठिकाणी मिरवणूक असते. मिरवणूक झाल्यानंतर त्या ठिकाणी साडेसहाच्या दरम्यामध्ये या ठिकाणी विवाह लावला जाईल आणि त्याच्यानंतर सर्व परिसरातील भाविकांना महाप्रसादाची व्यवस्था या निमित्ताने त्या ठिकाणी केलेली आहे. तरी आपण सहकुटुंब सहपरिवार या कार्यक्रमास उपस्थित राहावे अशी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.